जय श्रीराम. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, अयोध्यामध्ये बावीस जानेवारीला राम मंदिर जे उभारलेलं आहे भव्य दिव्य, ते आता खुलं होणार आहे बावीस जानेवारीला. परंतु त्या राम मंदिराविषयी काही रोचक माहिती मी घेऊन आलो आहे. भारतातील उत्तर प्रदेश राज्यामध्ये अयोध्या या ठिकाणी भव्य असं राम मंदिर उभारलं गेलं आहे. अयोध्या हे ठिकाण पवित्र नदी शरयूच्या तीर तीरावरती आहे. राम मंदिर हे अतिशय भव्य आणि दिव्य सुं आणि सुंदर बनवलेलं आहे. परंतु त्याचबरोबर हे भव्य दिव्य बनवताना ते टिकाऊ देखील बनवलं आहे असं मानलं जातं. कारण की या रम राम मंदिराच्या दुरुस्तीसाठी किमान एक हजार वर्ष तरी कालावधी लागेल. काही एक हजार वर्ष या मंदिराला काहीच होणार नाही. यामागचं ख कारण असं की हे मंदिर बनवताना त्यामध्ये स्टील किंवा हार्ड सिमेंट वापरलं गेलेलं नाही. त्याचबरोबर हे मंदिर बनवताना एकशे पन्नासहून अधिक नद्यांचं पाणी वापरण्यात आलं आहे. यात काही नद्या या भारताच्या बाहेरील देखील आहेत. बाहेर भारताच्या बाहेरील देशातील नद्यांचं देखील पाणी वापरलेलं आहे. पूर्णपणे पक्क्या दगडापासून बनवलेल्या या मंदिरात भगवान श्रीरामांची मूर्ती ही शालिग्राम दगडापासून बनवलेली आहे. हा जो शालिग्राम दगड आहे ना, तो नेपाळ या देशातून आणलेला आहे. हा जो शालिग्राम दगड आहे तो लाखो वर्ष जुना असल्याचं सांगितलं जात आहे.